कर्जत खालापूर विधानसभा शिवसेना शिंदे गटाची आढावा बैठक आज शिवतीर्थ पोसरी या ठिकाणी संपन्न झाली.
आता आतापासूनच पुन्हा एकदा संघटनात्मक बांधणी आपण त्या ठिकाणी करावी, कारण आजचं राज्याचं राजकारण आपण सारेजण पाहत आहात की कशा पद्धतीने कोण कुठे जाऊन हात उंचवणी करेल हे आज सांगू शकत नाही.
यावेळी कार्य आढावा बैठकीकरता मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग बारणे तसेच सर्व शिवसैनिक जिल्हाप्रमुख व तसेच का शिवसेना कार्यकर्ते व कर्जत खालापूरचे दमदार आमदार, लाडके आमदार आदरणीय महेंद्र थोरवे उपस्थित होते.
त्यामुळे शिवसेना कुठेही सांगितलं की ज्या पद्धतीचं राजकारण राज्यामध्ये सुरू आहे आपण शांतपणे जाऊया. विरोधक मात्र बघताय तुम्ही या सहा महिन्यामध्ये अनेक
व या ठिकाणी उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे बा गटातील प्रसिद्धी प्रमुख यांनी व काही शिव शिव उद्धव ठाकरे गटातील शिवसैनिकांनी शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश केला.
कायदेशीर निर्णय होता, शिवसेना उभारी घेण्याचा निर्णय होता, शिवसेना रसातळाला चाललेली होती म्हणून तो घेतलेला निर्णय त्या ठिकाणी होता.
याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
परंतु आज ज्या पद्धतीचं बोलणं आमच्यावर सुरू केलेलं आहे, लोकांचं ते त्या ठिकाणी ओकत आहे. मी तर या कर्जतच्या पत्रकार परिषदेला असं समजतो की ज्या ज्या वेळेस तटकरे साहेबांनी केलेले जे चुकीचे निर्णय असतील त्यांच्या विरुद्ध आम्ही बोललो की कर्जतचे राष्ट्रवादीचे नेते एकत्र येतात आणि कोल्या कुत्र्यांची पत्रकार परिषद घेतात. ही पत्रकार परिषद कोल्या कुत्र्यांची, त्यामुळे मी त्यांच्यावर लक्ष देत नाही. काय ते माझ्या बाबतीत बोलतात आणि काय सांगतात बरं ते जनतेने मला निवडून दिलं. खरं तर तुमच्या नेत्यांनी ज्या पद्धतीने रायगडमधून निवडून आले टट सुनील तटकरे, त्यांना भरत शेटनी मदत केली, महेंद्र दलवींनी मदत केली, योगेश कदमनी आमच्या मदत केली, आमच्या शिवसेनेच्या शिंदे साहेबांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी प्रामाणिकपणे मदत केली. परंतु तरीसुद्धा तटकरे साहेबांनी त्यांच्या विरुद्ध विधानसभेला जे काही त्यांच्या पाठीत प्रत्येकाच्या खंजीर खुपसण्याचं काम केलं, खरं तर राजीनामा आम्ही नाही, तुमच्या नेत्यांनी द्यायला पाहिजे आणि निवडणुकीला सामोरं जायला पाहिजे.